तुमची आमची हमखास भेट, महाराष्ट्र मराठी व्यापारी पेठ. मराठी चेंबर ऑफ कॉमर्स आयोजित गृहउपयोगी वस्तूंचे भव्य प्रदर्शन व विक्री. स्टॉल बुकिंगसाठी संपर्क 7208542347 आणि 9881827798. प्रदर्शन गुरुवार दिनांक 20 मार्च ते 25 मार्च 2025. स्थळ डॉक्टर VT Patil hall, Rajarampuri, Kolhapur. आपल्या हक्काची महाराष्ट्र मराठी व्यापारी पेठ. भेट द्या आणि आनंदाच्या क्षणांचे सोबती व्हा.
मराठी उद्योजकांना प्रोत्साहन मिळावे यासाठी मराठी चेंबर्स ऑफ कॉमर्स मुंबई यांच्या वतीनं महाराष्ट्र व्यापार पेठ या गृहोपयोगी वस्तूंचे प्रदर्शन आणि विक्रीचे आयोजन करण्यात आले. हे प्रदर्शन 20 ते 24 मार्च दरम्यान होणार आहे. या प्रदर्शनासाठी मुख्य अतिथी म्हणून मार्वलस इंजिनिअरिंग इंडस्ट्रीचे चेअरमन आणि मॅनेजिंग डायरेक्टर संग्राम पाटील यांच्या हस्ते या प्रदर्शनाचे उद्घाटन होणार आहे. या कार्यक्रमासाठी त्यांनी उपस्थित राहावे यासाठी मराठी चेंबर ऑफ कॉमर्स कोल्हापूरचे अध्यक्ष राजन चौगले आणि सचिव बाबा खोडवे यांनी प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांना निमंत्रित केलं. यावेळी उद्योजक संग्राम पाटील यांनी लाईव्ह मराठीशी बोलताना या प्रदर्शनासंदर्भात आपले मत व्यक्त केलं. तसंच जास्तीत जास्त व्यापाऱ्यांनी यामध्ये सहभाग घ्यावा असं आवाहन देखील त्यांनी यावेळी केलं.
नमस्कार, मी उद्योजक संग्राम पाटील, मार्वलस ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजचा चेअरमन आणि मॅनेजिंग डायरेक्टर आहे. मराठी चेंबर ऑफ कॉमर्स मुंबई 1980 साली स्थापन झालेली ही संस्था, त्या संस्थेचा मी मानद सल्लागार आहे. माझ्याबरोबर आदेश बांदेकरजी आणि प्रसाद लाडजी हे दुसरे अन्य मानद सल्लागार आहेत. मराठी चेंबर ऑफ कॉमर्स मुंबईमध्ये कित्येक वर्ष झालं आता एक मराठी व्यापारपेठ या कन्सेप्टनं छोट्या छोट्या मराठी व्यापाऱ्यांना एक बाजारपेठ उपलब्ध व्हावी, हा एक प्लॅटफॉर्म निर्माण व्हावा या दृष्टीने दरवर्षी ते एक मराठी व्यापारपेठ अशी एक त्यांनी एक संकल्पना मांडलेली आहे आणि ती संकल्पना ते तिथं घेत असतात. सिमिलर लाईन्सवर मराठी चेंबर ऑफ कॉमर्स kolhapur विभागाने देखील मराठी व्यापारपेठ घेण्याचं ठरवलेलं आहे. kolhapur ब्रांचचे मराठी चेंबर ऑफ कॉमर्सचे जे अध्यक्ष आहेत राजन चौगुलेजी आणि सचिव बाबा कोंडवेजी यांच्या अथक परिश्रमानं आता या आणि त्यांच्या अन्य सहकाऱ्यांच्या परिश्रमानं या 20 मार्च ते 24 मार्च असे 5 दिवस ही आपण एक्झिबिशन व्यापारपेठ वसवलेली आहे. यामध्ये अनेक छोट्या मोठ्या मराठी व्यापाऱ्यांनी सहभाग घ्यावा. ही जी प्लॅटफॉर्म जो उत्पन्न करून दिलेला आहे मराठी चेंबर ऑफ कॉमर्सने, त्याचा खरोखर आपला उद्योगधंदा वाढीच्या दृष्टीने चांगला उपयोग होईल अशी माझी खात्री आहे. त्यामुळे प्रत्येकाने याच्यामध्ये सहभाग घेऊन आपल्या उद्योग वाढीच्या दृष्टीने आपल्याला कशा प्रकारे मार्केट उपलब्ध करून देता येईल याचा प्रयत्न ते मराठी चेंबर करते आणि त्याच्यामध्ये आपला सहभाग जर झाला तर निश्चितपणे दोघांनाही ह्याच्यामध्ये विन विन सिच्युएशन आहे. त्यामुळे आपण प्रत्येकानं ह्याच्यामध्ये सहभाग घ्यावा. मी या निमित्तानं मराठी चेंबर ऑफ कॉमर्सच्या kolhapur विभागाला विनंती करीन की या छोट्या व्यापारी लोकांकरता त्यांच्या अडीअडचणी सोडवण्याच्या दृष्टीने आपण जसा मुंबईत यशार्थ हा कार्यक्रम राबवलेला आहे त्याच पद्धतीनं kolhapurमध्ये देखील आपण जर तो राबवलात तर निश्चितपणे आपल्या या छोट्या मराठी बांधवांना त्याचा उपयोग होईल आणि त्यांच्या व्यापार वृद्धीमध्ये त्यांना निश्चितपणे प्रयत्न करून आणि या यशार्थच्या माध्यमातून आपण त्यांना मदत करू शकू. एवढंच मी आव्हान करीन मराठी चेंबर ऑफ कॉमर्स kolhapur विभागाला. आणि पुन्हा एकदा माझ्या सगळ्या मराठी व्यापाऱ्यांना आणि उद्योजकांना मी या मराठी व्यापारपेठ kolhapurच्या 20 ते 24 मार्चच्या या कार्यक्रमामध्ये आपण सहभाग घ्यावा आणि आपल्या उद्योग वृद्धीच्या दृष्टीने प्रयत्न करावे. धन्यवाद.